लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये बजरंग दलाच्या दोन कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पोलीस संरक्षणातच हा हल्ला झालाय. पोलिसांसमोरच हल्ला झाल्याची माहिती समोर आलेली आहे. गोमांस आणि अवैधरित्या गायीची वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना दिल्याच्या संशयातून हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांना माहिती देणारे बजरंग दलाचेच कार्यकर्ते होते असा समज करत दोनशे ते अडीचशे जणांच्या जमावानं दोघा कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला केलेला आहे. यात दोघेही कार्यकर्ते गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. नाशिकच्या नानावली परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या हल्ल्याच्या घटनेनंतर जुन्या नाशिकात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे पोलीस पंचनामा करत असताना पोलिसांसमोरच दोघा जणांवर अडीचशे लोकांच्या जमावानं हल्ला केलेला आहे. या घटनेचा सर्व स्तरातून रोष व्यक्त केला जात आहे.
हा, काय सांगणार, काय प्रकार घडलाय?
सकाळी काही गोरक्षकांचा फोन आला की इथं उघड्यावर असं असं गोहत्या चालू आहे. गोहत्या बंदी असताना सुद्धा जर का असं चालू आहे तर एकशे दहाला वगैरे फोन करून तिथं पोलीस गेलेले होते. कारवाई झाली, तिथं जिवंत गोमांस सात आठ आणि उघड्यावर गोमांस असं सापडलं सगळं. तेच गाडीत टाकणं चालू असताना श्रीकांत क्षत्रिय जिल्हा संयोजक आहे बजरंग दलाचे, यांना पोलिसांचा फोन आला की तुम्ही इथं
बाहेरच तू.
जबाब तुमचं नोंदवा लागेल, साक्षीदार म्हणून तुम्ही या. ते तिथे गेले असता तिथं खूप जमाव जमला होता, ते पोलिसांना दडपण आलं होतं मिटवायचं. यांनी हे तिथं गेल्यामुळे ते काही त्यांना बोलता येत नव्हतं उघड उघड, यांनी तिथं शूटिंग वगैरे काढली. अचानक तो जमाव उग्र होऊन त्यांनी कोयते, तलवारी, दांडे, दगड असा दोघं बजरंगींवर हल्ला केला आणि ते पोलिसांसमक्ष हल्ला करून ज्या गायी वगैरे पकडल्या होत्या त्या घेऊन पळाले ते.
या संदर्भात पोलिसांनी
जर का ठीक आहे त्यांचा सण चालू आहे, बकरी दे, बकरी कापावी ना, त्यांना कोण नाही म्हणतं, पण जर का गोवंश हत्याबंदी असून जर इथं उघड्यावर गोमांस का गो गाय आमची आई कापली जात असेल, गृहमंत्री लक्ष देणार नसतील, हा इथं कोणी पदाधिकारी लक्ष देणार नसेल, तर फक्त पदाधिकाऱ्यांनी का जीवावर हे करून गोरक्षण म्हणून काय करायचं? हा जर ठीक आहे त्यांनी त्यांचा सण साजरा करावा, त्यांच्या सणात लिहिलेलं का गाय कापावे असं?
अरे म्हणा, असे हिजड्यासारखे जे काही तुम्ही हल्ले करता त्यापेक्षा खुल्यात खुल्यात नडा ना, तुमच्या दम असेल तर. तुमच्या बाप तुमच्या रक्तात जर काय हिजड्याचं रक्त नसेल हा तर असे छुपे हल्ले करू नका. दोघांवर दोन दोनशे लोक हल्ला करता, हा याला शंड हल्ला म्हणतात. हा ठीक आहे ना, तुम्ही तुमच्या एरियात, हा एरिया का तुमच्या बापाचा नाही, तुम्हाला एकदा एक एरिया देऊन टाकलाय पाकिस्तान. आता तुम्ही फक्त इथं भाडोत्री, तुमच्या बापाचा एरिया नाही हा, हा देश आमचा होता आणि आमचाच राहणार आहे. आता याच्या पुढे जर का डिपार्टमेंटनी गो वंश हत्याबंदी असून सुद्धा जर का सर्रास इथं कत्तलखाने चालू असतील, एक तर यांनी बंद करावे डिपार्टमेंटनी किंवा बजरंगी बजरंग दल स्टाईलनी सर्व बंद करू शकतो, नाही तर आम्ही करतो, तुमच्याने होत नसेल तर आम्ही करतो, तेवढंच सांग.
त्या आरोपींवर कारवाई व्हावी म्हणून आपण काय आव्हान करणार?
त्यांच्यावर मोक्यासारखे गुन्हे दाखल झालेच पाहिजेत, त्यांच्या तडीपारी काढा. जर का एका एका गुन्हेगारावर साध्या पोरावर दोन तीन गुन्हे असतील तर त्यांच्यावर तडीपारी होते, मोक्का लावला जातो. मग हे कोण आले भडवे, हा यांच्यावर का नाही कारवाई होत तशी?
जर या आरोपींवर कारवाई झाली नाही तर आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
आम्ही बजरंग दल स्टाईलने आम्ही आज संध्याकाळी बैठक घेणार आहे, मग आम्ही आमच्या बजरंग दल स्टाईलने काय झालं ते करू आम्ही.
आपलं नाव आणि पद?
विजय वाल्मिक चव्हाण, जिल्हा सहमंत्री, विश्व हिंदू परिषद, नाशिक महानगर जिल्हा.
हां, काय काय तक्रार आहे?
जय श्रीराम. आजचा जो प्रकार झाला ना, तर हा याच्यातला तर आमचा पहिला अंदाज असा आहे की पोलिसांच्या संमतीनं हा हल्ला झालेला आहे. कारण पोलीस साक्षात तिथं असताना पोलिसांनी बजरंग दलच्या कार्यकर्त्याला तिथं पंचनाम्यासाठी बोलवून घेतल्यानंतर हल्ला होत असल ते भड खूप मोठं षडयंत्र आहे आणि युपीच्या धर्तीवरती या महाराष्ट्रामध्ये कारवाई व्हायला पाहिजे. जर असं जर या सरकारच्या ध्यानात येत नसल, कारण की तिथं चार पोलीस प्रशासनाचे हजर असताना तिथं जर यांच्यावरती लाठी काठी कोयत्यांनी जर हल्ला होत असेल तर हे भयानक आहे. याचा अर्थ आहे की प्रशासनाचा यांच्यावर अंकुश नाही आहे आणि हिंदू समाजाला वेळोवेळी दाबण्यात येते. आज हिंदू समाजाने एकत्रित येऊन याच्यासाठी काम करण्याची मोठी हल आज संध्याकाळची बैठक आहे, त्या बैठकीतून सगळी रूप ठरणार आहे. सीपी साहेबांना माझं सांगणं आहे की जर पोलीस प्रशासन तिथं हजर असताना बजरंगीवर जर हल्ला होत असतं तर बजरंगी काय करू शकतात हे तुम्ही पंचवीस वर्षाच्या इतिहासात बघितलेलं आहे. आता ते करण्याची वेळ आलेली आहे.
आपलं नाव आणि पद?
मी कैलास देशमुख, सकल हिंदू समाज.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.